फक्त आकाश मोटर्सच्या विश्वासावर आम्ही हे पेमेंट टाकलेलं आहे.
बघा शेतकरी राजांनो, साडेचारशे पाचशे किलोमीटरहून सकाळी नऊ वाजता निघलेले आहेत. आताचे नऊ वाजले, बारा तास ते प्रवास करून आलेले आहेत. आज शेतकरी राजाला नऊ वाजू दहा वाजू इतक्या लांबून येत आहेत, त्यांची कुठलीही गैरसोय होणार नाही ही आकाश मोटर्स काळजी घेत आहे. शेतकरी बांधवांना आज आकाश मोटर्समध्ये आपलं स्वागत आहे. आज जी डी सनराईज साडे अठरा एच पी तीन सिलेंडर आज आपण डिलिव्हरी देत आहोत. आपल्याकडं आज शेतकरी राजा कुठून घ्यायला आलेले आहे आणि कधी त्यांनी बुकिंग केली ती आणि कसे आले आहेत. आज आताचे नऊ वाजलेले आहेत. आज नऊ वाजताही शेतकरी राजाला आम्ही डिलिव्हरी देत आहोत, कारण किती किलोमीटरहून आलेले आहेत आज आपल्याला दाखवणार आहेत आणि त्यांचंही ओळखही करून घेऊ घेऊया. साडे अठरा एच पी तीन cylinder V S T engine, महिंद्राचा gear box, अडीच फुटी ट्रॅक्टर हा भारतातला पहिला ट्रॅक्टर आहे. कारण आपण आज जर बघितलं तर सिंगल सिलेंडरचे ट्रॅक्टर भरपूर मार्केटमध्ये आलेले आहे. आज जर आपण त्या शेतकऱ्यांना जर विचारलं तुम्ही की त्यांची सिंगल सिलेंडरची विकूस तर विकल्यानंतर त्याची सर्व्हिस कशी आहे, तर त्यांना शेतकऱ्याला घेताना शेतकऱ्याने आपली फसवणूक होऊ नये ह्या हिशोबाने अगोदर शेतकऱ्याने त्या डीलरशी पहिले दहा शेतकऱ्याचे नंबर घेतले पाहिजे. तो कसा चालतोय प्रत्यक्ष डेमो पहा, सर्व्हिस पहा, नंतर खरेदी करा. कारण काय आहे की मराठवाडा हा संतांची भूमी आहे. आमच्या मराठवाड्यातले शेतकरी हे वारीला गेल्यानंतर कशी फसले जाते ते आता आम्हाला माहीत आहे. आमच्याकडे दररोज चार पाच शेतकरी येत आहेत, त्यांचे ट्रॅक्टर महिना महिना दोन दोन महिने उभा आहेत, त्यांना पार्ट भेटत नाही. तरी शेतकरी राजांनी घेताना काळजीपूर्वक घेतली पाहिजे. आणि साडे अठरा एच पीची खासियत काय आहे, त्याचे काय काम आहे, कारण हा ऊसामध्ये खांडणी आणि बांधणीला चालताना जेव्हा हार्ड जमिनीमध्ये जाईल त्यावेळेस लोडवर चालणार नाही, कारण ताकदच तेवढी त्याला पंचवीस एच पी सत्तावीस एच पीची आपण कंपनीने दिलेल्या आहे, इंजनला ताकद आहे, त्याच्यामुळे तो ताशी पाऊण लिटर डिझेल खातो. आणि सिंगल सिलेंडरवर जर बघितला तर तो जर थोडाही दाबला आणि बांधणीला जर लावला तर गरम होणार, इंजनमधून कुलर कुलन बाहेर फेकला जातो, कुलन बाहेर इतका गरम होतो की तो ताशी तीन तीन चार चार पाच पाच लिटर डिझेल ओढतो. म्हणजे बघा तो किती रुपयाचा आपला बचत होते याच्यामध्ये. पाच लिटर म्हणजे पाचशे रुपये झालं. हा कमीत कमी ऐंशी ते नव्वद नव्वद रुपयामध्ये एक तास चालतो. म्हणजे पहा ह्याच्यामध्ये बचतही भरपूर आहे, कामही योग्य आहे, मेंटेनन्सही कमी आहे. लोडवर मशीन चाललं तर मेंटेनन्स येणार आहे. तर आपण भरपूर ट्रॅक्टर दिले आहेत, तुम्ही कुठल्याही आमच्याकडे कुठल्याही भागातल्या शेतकऱ्याचे नंबर मागा, त्यांचे डेमो बघा, सर्व्हिस बघा, नंतर आमच्याशी घ्या. कारण सोळा सतरा वर्षापासून आकाश मोटर्स हा शेतकऱ्याच्या सेवेमध्ये काम करत आहेत. तरी आज आपल्याकडं शेतकरी राजा घ्यायला आलेले आहेत, त्यांची थोडीशी ओळख करूया. ते कुठून आलेत, कसे निघलेत आणि त्यांना खरंच सर्व्हिस मिळाली का? आज त्यांनी तर आमच्याकडं बुकिंग केल्यानंतर एक चार पाच दिवसापूर्वी न ओळख असताना, ना संपर्क असताना पूर्ण पेमेंट टाकून दिलेलं आहे. आज त्यांचं आपण ओळख घेऊ, त्यांना घेऊन जात आहेत. त्यांना काही त्रास झाला आहे का, आकाश मोटर सेवा कशी आहे तेही तुम्हाला सांगतील. या सर, आपलं शेतकरी बांधवांना आपलं शेतकरी बांधवांना पहिलं नाव सांगा.
मी बाबासाहेब शंकर सूर्यवंशी, राहणार वसगडे, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणाहून आलेलो आहे.
बरं, आपण हा व्हिडिओ बघूनच ट्रॅक्टर चॉईस केला ना?
हो, आम्ही हा व्हिडिओ बघूनच ट्रॅक्टर चॉईस केलेला होता आणि दिवाळी ऑफरला आम्ही हा ट्रॅक्टर बुकिंग केला.
दीपावली ऑफरला त्यांनी ट्रॅक्टर बुकिंग केलेला आहे. आज तुम्ही कमीत कमी साडेचारशे ते पाचशे किलोमीटरहून आलेले आहात.
हो, साडेचारशे.
सकाळी तुम्ही निघलेले आहात, आताचे नऊ वाजत आलेले आहे. बरं, आकाश मोटरशी तुम्हाला तुम्ही जसे म्हणल्याप्रमाणे सेवा कशी वाटली?
अतिशय सुंदर सेवा आकाश मोटर्सची वाटलेली आहे आणि त्यां- त्यांनी आम्हाला व्हिडिओ पाठवलेले होते. ते व्हिडिओ पाहून, लोकांच्या बरोबर चर्चा करून आम्ही हा ट्रॅक्टर चॉईस केलेला आहे आणि अतिशय सुंदर नियोजन या आकाश मोटर्स यांचं आहे.
बरं, आपण न ओळख असताना ठीक आहे, बुकिंग टाकल्या जाते, ट्रॅक्टर बघितल्याशिवाय, खरेदी केल्याशिवाय पेमेंट टाकत नाहीत. आज तुम्ही चार आठ दिवस अगोदरच पूर्ण पेमेंट टाकून दिलेलं आहे.
फक्त आकाश मोटर्सच्या विश्वासावर आम्ही हे पेमेंट टाकलेलं आहे.
बघा शेतकरी राजांनो, साडेचारशे पाचशे किलोमीटरहून सकाळी नऊ वाजता निघलेले आहेत. आताचे नऊ वाजले, बारा तास ते प्रवास करून आलेले आहेत. आज शेतकरी राजाला नऊ वाजू दहा वाजू इतक्या लांबून येत आहेत, त्यांची कुठलीही गैरसोय होणार नाही ही आकाश मोटर्स काळजी घेत आहे. आज त्यांना ट्रॅक्टर देऊन त्यांना आज वाटं लावण्यात येत आहे. आणि आपल्याला जर अजून काही माहिती हवी असेल तर आकाश मोटरच्या खालील दिलेल्या नंबरवर संपर्क करा. तुम्हाला तुमच्या तालुक्यातील, गावातील तुम्हाला नंबर मिळून जातील. धन्यवाद.